नमस्कार, मी सुभाष सुतार. Loksamvadमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, विषय आहे शेतकरी बांधवांच्या संदर्भातला. मंडळी, काही दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्य शासनाच्या कृषी विभागाने कृषी उद्योग फवारणी पंपाचं मोफत वाटप करण्यात येणार आहे अशी माहिती दिली होती आणि त्यानंतर कृषी विभागानं शेतकरी बांधवांना आवाहन केलं होतं. या आव्हानाला ज्या शेतकरी बांधवांनी प्रतिसाद दिला, ऑनलाईन अर्ज दाखल केले, अशा शेतकऱ्यांना आता कृषी विभागाने मेसेज पाठवलेले आहेत. ज्यांना मेसेज आला अशा सर्व शेतकरी बांधवांना कृषी उद्योग फवारणी पंपाचं मोफत वाटप करण्याची प्रक्रिया तालुका कृषी कार्यालयाने सुरू केलेली आहे. बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुका कृषी कार्यालयामध्ये दोन हजार पंप आलेले आहेत आणि या पंपाचं मोफत वाटप करण्यात येत असल्याची माहिती या कार्यालयाचे प्रमुख सतीश केसभट यांनी दिलेली आहे. परंतु गमतीची गोष्ट अशी आहे की ज्या शेतकऱ्यांनी रात्र अपरात्री जागून हा अर्ज ऑनलाईन केला, व्यवस्थित भरला, अशा काही शेतकऱ्यांना मात्र कृषी विभागाने मेसेज दिलेले नाहीत आणि त्यामुळं हे शेतकरीसुद्धा तालुका कृषी कार्यालयामध्ये गर्दी करत आहेत, गोंधळ उडालेला आहे. अनेक शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. रात्री अपरात्री जागून आम्ही ऑनलाईन अर्ज दाखल केले, व्यवस्थित अर्ज भरला, असं असताना अर्ध्या शेतकऱ्यांना मेसेज आला आणि अर्ध्या शेतकऱ्यांना मात्र मेसेज आलेला नाही. त्यामुळं मेसेज न आल्यामुळं शेतकरी नाराज आहेत आणि या नाराजीमुळं कृषी उद्योग फवारणी पंप मिळणार की नाही हा प्रश्न आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केले मात्र त्यांना मेसेज आलेला नाही, अर्ध्या शेतकऱ्यांना मेसेज आला ते शेतकरी समाधानी आहेत. ज्यांना मेसेज आलेला नाही त्या शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली, त्यांच्यामध्ये गोंधळ उडाल्याचं चित्र आहे आणि एकूणच ही गर्दी आता तालुका कृषी कार्यालयामध्ये आपल्याला पाहायला मिळते. M I D C limited Chinchwad पुण्याच्या कंपनीनं कृषी उद्योग फवारणी पंप तयार केलेला आहे. पंप दर्जेदार आहे असा असताना या पंप सेटला आपण जाग्यावरच उघडून पाहावं, कारण काही शेतकऱ्यांना या पंप सेटमध्ये वस्तू कमी असल्याचं आढळून आले आणि त्यामुळं आता त्यांनी तक्रारी करायला सुरुवात केलेली आहे. बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यामध्ये दोन हजार पंप वाटप करण्याचं काम सुरू आहे. कृषी उद्योग फवारणी पंप मोफत दिला जात असला तरी ज्यांनी अर्ज दाखल केलेत मात्र त्यांना मेसेज आलेला नाही, असे शेतकरी आता कृषी कार्यालयामध्ये गर्दी करतायत. खरं म्हणजे राज्य शासनाच्या कृषी विभागाने ही योजना अत्यंत चांगली असताना व्यवस्थित राबवणं गरजेचं होतं. ऑनलाईन अर्ज दाखल करताना सर्व्हर डाऊन होतं. सर्व्हर डाऊन असल्यामुळे शेतकऱ्यांचा जीव मेटाकुटीला आला आणि त्यामुळे ते निघून गेले. ज्यांनी रात्री अपरात्री जागून हा अर्ज भरला अशा लोकांना मेसेज आलेत, तेही त्यांची संख्या अर्धी आहे. अर्ध्या शेतकऱ्यांना मेसेज आलेले नाहीत. खरं म्हणजे या योजनेचा लाभ अल्पभूधारक शेतकऱ्यांना व्हायला हवा होता.
त्यामुळं राज्य शासनाच्या कृषी विभागाने या योजनेचा अर्ज ऑनलाईन न घेता ऑफलाईन अर्ज दाखल करून घ्यावा अशी नव्यानं मागणी आता शेतकरी करतायत. ज्या शेतकऱ्यांना फवारणी पंप आले ते शेतकरी आनंदामध्ये आपल्या घरी जात आहेत. मात्र ऑनलाईन अर्ज दाखल केला, रात्र अपरात्री जागून हा अर्ज भरला, असा असताना ज्या शेतकऱ्यांना मेसेज आलेला नाही आणि कृषी विभागाने तो दिलेला नाही, त्यामुळे आता शेतकऱ्यांची नाराजी कृषी विभागाविषयी आहे. असे सर्व शेतकरी तालुका कृषी कार्यालयामध्ये गर्दी करत आहेत. गोंधळ उडाल्याचं चित्र आहे, संताप व्यक्त केला जात आहे. राज्य शासनाची योजना चांगली, मात्र गोरगरीब शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार का नाही हा खरा प्रश्न आहे. आणि त्यामुळं राज्य शासनाच्या एकूणच कृषी कार्यालयाच्या भूमिकेकडे आता गोरगरीब शेतकऱ्यांचं लक्ष लागून आहे. कृषी विभाग आणि एकूणच राज्य शासन काय निर्णय घेतं याकडे आता शेतकऱ्यांचे डोळे लागलेले आहेत. Loksamvad Beed.